बहुजन समाजाचे प्रतिनिधित्व करणाऱ्या राजकीय पक्षांची NDA किंवा इंडिया आघाडीबरोबर युती न झाल्यास वंचित बहुजन आघाडी हा सर्वाधिक पसंतीचा पक्ष असल्याचं सर्वेक्षण इनक्राफ्ट टेक्नॉलॉजीने केलेल्या सर्वेमध्ये नोंदवलं गेल्याची माहिती ॲडव्होकेट अरुण डोळस यांनी पत्रकार परिषदेत दिली. भारताच्या एकूण लोकसंख्येपैकी 80%पेक्षा जास्त असलेले SC, ST आणि OBC हे राजकीय पटलावर दुर्लक्षित राहिले आहेत. भारताच्या लोकसंख्येमध्ये लक्षणीय उपस्थिती असूनही महाराष्ट्रात प्रामुख्याने बहुजन समाजाचे प्रतिनिधित्व करणाऱ्या राजकीय पक्ष जसे की बहुजन समाज पक्ष, वंचित बहुजन आघाडी आणि रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया इत्यादींना वंचित घटकांच्या समस्यांचे निराकरण करणे अत्यंत कठीण जाते. सर्वेक्षणाचे निष्कर्ष बसपा, VBA पक्षांना आगामी निवडणुकांमध्ये अचूक रणनीती आखण्यास उपयुक्त ठरू शकतात, अशी माहिती इनक्राफ्ट टेक्नॉलॉजीज प्रायव्हेट लिमिटेडचे पंकज जाधव, दत्तात्रय गोरसे आणि ॲडव्होकेट अरुण डोळस यांनी पत्रकार परिषदेत दिली. डोळस म्हणाले, सर्वेक्षण सूचित करते की VBA, Baspa आणि रिपाई या पक्षांनी इंडिया गटाबरोबर आघाडी करावी अशीच बहुजन समाजाची अपेक्षा आहे. 63% सहभागीदारांना वाटते की VBA आणि इंडिया गट यांच्यात युती व्हावी. 62% सहभागीदारांना बसपा आणि इंडिया गट यांच्यात युती अपेक्षित आहे, तर 52% सहभागीदार रिपाई आणि इंडिया गटमध्ये युतीची अपेक्षा करतात. तर 49% सहभागीदारांना असं वाटते की बहुजन समाजाचे प्रतिनिधित्व करणाऱ्या राजकीय पक्षांची NDA किंवा इंडिया या दोन प्रमुख गटांपैकी एकाबरोबर युती झाली नाही तर मतदान करताना वंचित बहुजन आघाडी हा त्यांचा सर्वाधिक पसंतीचा पक्ष असेल. तर 31% सहभागीदारांनी अशा परिस्थितीत मत देताना इंडिया गटाला पसंती दर्शवली आहे. हे बहुजन समाजातील लोकांमध्ये वंचित बहुजन आघाडीची वाढती लोकप्रियता तसेच महाराष्ट्रात इंडिया आणि वंचित बहुजनमध्ये युतीची गरज असल्याचे दर्शवते, असं डोळस यांनी म्हटलं आहे. सर्वेक्षणातील 77% सहभागीदारांच्या मोठ्या गटाला पक्षांनी एकत्र येऊन एक मजबूत राजकीय पक्ष उभारावा असं वाटतं. बहुसंख्य म्हणजेच सर्वेक्षणातील 55% सहभागीदारांचा असा विश्वास आहे की बहुजन समाजाचे प्रतिनिधित्व करणारे सर्व राजकीय पक्ष त्यांच्या आपापसातील मतभेद असले तरी आणि त्यांना एकत्र करण्याचे आत्तापर्यंतचे प्रयत्न अयशस्वी झाले असले तरीही एकत्र येऊ शकतात. तरुण म्हणजे 38 वर्ष वयोगटापर्यंतच्या 65% स्त्रिया आणि 62% पुरुष त्यांची एकजूट होण्याविषयी अधिक आशावादी आहेत. 95% लोकांचा मतदानाचे साधन किंवा माध्यम म्हणून EVMवर विश्वास नाही आणि निष्पक्ष आणि पारदर्शक निवडणूक प्रक्रियेसाठी EVMपेक्षा पारंपरिक मतपत्रिका निवडण्याची त्यांची इच्छा आहे.
नमस्कार, मी ॲडव्होकेट अरुण डोळस. ॲक्च्युली येत्या महाराष्ट्रातील लोकसभा आणि विधानसभा निवडणुकांमध्ये बहुजन समाजाचं प्रतिनिधित्व करणारे राजकीय पक्ष आहेत असं महाराष्ट्रामध्ये समजलं जातं, म्हणजे वंचित बहुजन आघाडी, बहुजन समाज पक्ष आणि RPI Athawale. ह्या पक्षांना बहुजन समाजामध्ये किंवा बहुजन समाजाचा काय मानस आहे, त्यांच्या काय अपेक्षा आहेत या पक्षांकडून, हे जाणून घेण्याकरिता काही सामाजिक कार्यकर्ते एकत्र येऊन त्यांनी मागील 2 महिने हे सर्वेक्षण केलेलं आहे आणि त्या सर्वेक्षणामध्ये 5 विभागामध्ये आम्ही 50 प्रश्न विचारले होते. त्यापैकी 14 प्रश्न असे आहेत की जे बहुजन समाजाचं प्रतिनिधित्व करणारे जे राजकीय पक्ष जे आहेत, जे मी म्हटलो, त्यांच्या युतीविषयी किंवा एकत्रीकरणाविषयी किंवा EVM विषयी असे राजकारणाशी थेट निगडीत असलेले जे प्रश्न आहेत त्याचे अनालिसिस करून आम्ही त्याचे निष्कर्ष आज प्रसिद्ध केलेले आहेत समाज माध्यमावर आणि प्रिंट मीडियामध्ये. या सर्वेक्षणामध्ये असं निदर्शनास आलेलं आहे की बहुजन समाजातले हे जे सर्वेक्षणात सहभागी झालेले सहभागीदार आहेत त्यांचं मत असं आहे की बहुजन समाजाचं प्रतिनिधित्व करणाऱ्या ह्या राजकीय पक्षांनी इंडिया आघाडीशी युती करावी, परंतु जर अशा प्रकारची युती झाली नाही तर 49% लोकांनी असं सांगितलंय की ते वंचित बहुजन आघाडीला मतं देतील. तसंच 31% लोकांनी असं सांगितलेलं आहे की ते इंडिया आघाडीला मतदान करतील. म्हणजे जर इंडिया आघाडीचे 31 आणि वंचित बहुजनचे 49 हे जर एकत्र आले तर 80% लोक या इंडिया आघाडीला मतदान करतील आणि त्यामुळे इंडिया आघाडीला बळ मिळण्याची अधिक शक्यता आहे. परंतु असंही लक्षात आलेलं आहे, निदर्शनास आलेलं आहे या सर्वेक्षणाच्या माध्यमातून की 95% लोक ते EVM वर विश्वास ठेवत नाहीत. ते ट्रेडिशनल बॅलेट पेपर्स, जे मतपत्रिका आपण ज्यांना म्हणतो, त्या माध्यमातूनच मतदान करण्याची त्यांची इच्छा आहे, असं या सर्वेक्षणातून निष्पन्न निघालेलं आहे.